आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आदरणीय प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष नाईकवाडी साहेब या सगळ्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेव आज जालना शहरातील साधारणतः सत्तरऐंशी मुस्लिम महिलांनी राष्ट्रवादीनी जी काय अजितदादांनी महिलांच्यासाठी जी, जी खंबीर भूमिका घेतली लाडके बहिणीचे संदर्भातला निर्णय घेतला त्याचा असा फायदा संपूर्ण समाजाला होत आहे दुसरं शिलाई मशीन सुद्धा आता मिळते आहे वृद्धासाठी वयश्री योजना आहे साठ वर्षासाठी महिलांसाठी तीर्थयात्रीची योजना आहे अन्नपूर्णा योजनेतून गॅस मिळत आहेत महिलांना उपयुक्त आणि या असंख्य योजनांच्या मुळे आणि दादांनी सातत्यानं अल्पसंख्याक समाजाच्या विषयी ज्या ज्या वेळेस काही घडलं अल्पसंख्याक समाजावरती त्यावेळेस दादा धावून आलेले विशाळगडावरती अतिक्रमण हटवत आणि मजिदीला धक्का पोहोचवण्याचा प्रयत्न झाला दादा ताबडतोब त्या ठिकाणी धावून गेले अल्पसंख्यक मुस्लिम समाजासाठी पाच टक्के नोकरीमध्ये आरक्षण पाहिजे हो ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसची आणि आजी दादांची भूमिका आहे आणि म्हणून नाही काल रेल्वेमध्ये एका मुस्लिम वृद्धाला कारण नसताने मारहाण झाली दादांनी त्या ठिकाणी फोन करून ताबडतोब गुन्हे दाखल करायला लावले म्हणजे फुले शाहू आंबेडकरांचा जो संतेचा विचार आहे त्या विचाराशी आम्ही कुठेही फारकत घेतलेली नाही आणि आमचा हा विचार सर्वसामान्य मुस्लिम महिलांपर्यंत सुद्धा पोहोचलेला आहे आणि म्हणूनच आज या ठिकाणी साधारणतः सत्तर ते ऐंशी महिला या प्रवेशासाठी आलेल्या आहेत आणि याही पुढे मोठ्या पद्धतीने आणखी मुस्लिम महिलाचे प्रवेश होणार आहे त्यामुळं या ठिकाणी आम्ही आज आमच्या शहराध्यक्षा रिंकल तायड या महिलाच्या शहराध्यक्ष आहेत राष्ट्रवादीच्या त्या अतिशय चांगलं काम करत आहेत आणि आज मुस्लिम महिला ज्या मु, महिला आलेल्या आहेत त्यांच्यामधून सौभाग्यवती मोहम्मद आरशिया बानो रोफ यांची कार्याध्यक्ष म्हणून आम्ही नेमणूक केलेली आहे त्या एम ए बी एड आहेत सुशिक्षित आहेत आणि महिलांचे प्रश्न प्रभावी आणि चांगल्या पद्धतीने मांडू शकतात आणि म्हणून त्यांना ही नियुक्ती मुस्लिम महिलांचे प्रश्न अधिक प्रभावीपणे त्यांनी सोडवावेत ही त्यांच्यापासून अपेक्षा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्याचा असेल किंवा महाराष्ट्राचा असेल भारताचा असेल त्यांच्या पाठीमागं सामाजिक प्रश्न घेऊन त्या उभ्या राहिल्यावर खंबीरपणे त्यांच्या पाठी मिळावी निश्चितपणे उभा आहे एवढंच या निमित्तानं मी सांगतो आज मुस्लिम महिलांचं मी राष्ट्रवादीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद